राजर्षी शाहू विकास आघाडीसाठी आतापर्यंत केलेल्या विकासामुळे राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी आतापर्यंत जो विकास केला तो विकास तसाच चालू ठेवण्यासाठी आपण सगळ्यांनी त्यांना पाठिंबा देऊन बहुमताने निवडून द्यावे.
माऊली भजनी मंडळ जयसिंगपूर समस्त वारकरी संप्रदाय अ, यांच्याकडून यड्राव यड्रावकर कुटुंबियांना समस्त आमच्या वारकरी संप्रदायाकडून पाठिंबा जाहीर आहे. वार्ड नंबर पाच मध्ये अ, शिट्टी अ, या मत अ, हा, शाहू आघाडीला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. आम्ही.
जय महाराष्ट्र. आज आपण येथे राजर्षी शाहू विकास आघाडीच्या अ, रॅलीत आपण सहभागी झालेलो आहोत. तर आपले संजय पाटील यड्रावकर आज आपल्या इथे उमेदवार म्हणून नगराध्यक्षाच्या उमेदवारासाठी आहेत. तर त्यांना आपण बहुमताने शिट्टीवर अ, चिन्ह शिट्टी चिन्हावर बटन दाबून त्यांना बहुमताने विजयी करायचं आहे.
जय महाराष्ट्र. मी शाहू विकास रॅलीमध्ये आज आले. गेले पंधरा दिवस झालं प्रचार करते. सगळ्यांना एकच विनंती आहे की शाहू आघाडीचे पॅनल टू पॅनल उमेदवारांना निवडून आणा. शिट्टीवर बटन दाबून भरघोस मताने आमच्या संजय पाटील यड्रावकर साहेबांना निवडून आणा.
दोन हजार पंचवीस पंचवार्षिक निवडणूक जयसिंगपुरात नगर परिषदेची होत आहे. या पंचवार्षिक निवडणूकमध्ये डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वात शाहू विकास आघाडी इलेक्शन मैदानमध्ये आहे. तर या आघाडीतर्फे तेरा प्रभागमध्ये सव्वीस उमेदवार आमचे आणि नगराध्यक्षासाठी श्री संजय पाटील यड्रावकर. जयसिंगपूर आज चाळीस वर्ष झालं आपण जयसिंगपुरात रहिवासी आहे आणि या चाळीस वर्षाचा साक्षीदार म्हणून मी या ठिकाणी बोलत आहे की यांच्या नेतृत्वात गेली पस्तीस वर्षे जयसिंगपूरचा सर्वांगीण विकास झालेला आहे. या ठिकाणी आमची जयसिंगपूरची नगरपालिकेची बिल्डिंग, ती बिल्डिंग पाहिल्यानंतर आपल्याला कळलं की जयसिंगपूरचा विकास झाला आहे का नाही. आणि जयसिंगपुरात तीन ते चार उद्यान होत आहेत आणि दोन उद्यान तयार आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाहिल्यानंतर जयसिंगपूरच्या विकासासाठी विरोधकांनी प्रश्नच विचारला नाही पाहिजे की काय कंडिशन आहे जयसिंगपूरची. भुयारी गटार म्हणा किंवा पाणी पुरवठा म्हणा, आवी आरोग्य सुविधा म्हणा आणि शिक्षण क्षेत्र, या सर सगळ्या क्षेत्रात आमदार डॉक्टर जय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब सर्वांना, सगळ्या समाजाला एकत्र घेऊन पुढील वाटचाल करत आहेत. आणि ह्या निवडणुकीनंतर उर्वरित जेवढी कामं आहेत, जे अजून पूर्ण व्हायचे आहेत, ती सगळीच्या सगळी कामं आमच्या पॅनेलतर्फे आणि डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर याची शंभर टक्के पूर्तता करणार. सगळ्यात मोठा प्रश्न जयसिंगपूरचा की झोपडपट्टी धारकांना हक्काचं घर आणि प्रॉपर्टी कार्ड देण्याच्या बाबतीत काम सुरू झालेलं आहे आणि ते कार काम पूर्ण होणार. पुढील सहा महिन्यात सतराशेच्या सतराशे लोकांना जयसिंगपूरच्या प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे आणि हक्काचं घर मिळणार आहे. आणि त्यामध्ये की पंतप्रधान योजना असो किंवा हाऊसिंग सोसायटी टाईप, ही सगळी कामं करून सगळ्यांचं छत हे कौलारू आणि पत्रे काढून स्लॅब करण्याचं धोरण त्यांचा आखलेलं तयार आहे आणि ते सहा महिन्याच्या आत पूर्ण करणार आहे, ही जी गॅरंटी आम्ही देणार. विरोधक म्हणतात की काय विकास झालाय, प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. खरं म्हटलं तर जयसिंगपूरच्या विरोधात पॉवर अजिबात नाही आहे की समोरची लोक आज एक टीम तयार होऊन आलेली आहे. त्यासाठी फॉर एक्झाम्पल he panel आणि ही टीम अशा प्रकारची आहे की तीन मित्र मिळून तीन मित्र मिळून एका हॉटेलात गेले आणि एक चहा पिला तिने और चहा पिऊसपर्यंत त्यांच्यात मतभेद झाले आणि टेबलवर येऊन म्हणतात की आमचं बिल वेगळं करा आणि आमचं बिल सेपरेट करा. ही अशा प्रकारची विरोध टीम आहे आणि यांच्या भूलतापांना अजिबात तुम्ही शरद जायचं नाही आहे. सगळे शंभर टक्के मतदान सगळ्या समाजातर्फे आज यड्रावकर साहेबांना करायचं. चेहरा अजिबात बघू ना तुम्ही, यड्रावकर साहेब यांच्याकडे बघून मतदान करायचं. आमचा मुस्लिम समाज असो, धनगर समाज असो, बी सी असो, ओबीसी असो, मराठा समाज असो, लोकांच्या कानावर या गोष्टी येत आहेत की समाजावर अन्याय झाला. अन्याय अजिबात कोणावर झालेला नाही. सगळ्यांना विकासासाठी साथ घेतलेला आहे आणि विकास आमचं धोरण आहे आणि विकासासाठी यड्रावकरला पर्याय नाही. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो.
अ, शाहू विकास आघाडी जयसिंगपूर शहर अ, नगराध्यक्षपदाचे आमचे दावेदार उमेदवार आदरणीय आमचे नेते संजय पाटील यड्रावकर साहेब हे नगराध्यक्षपदासाठी राहिलेले आहेत आणि हे शंभर टक्के निवडून आल्यागतच आहेत. आज मी सांगतो, आपला तीन तारखेला गुलाल हा शंभर टक्के लागणारच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला एक बोलायचं आहे अ, की प्रभाग क्रमांक एक मधून जो आमचा गिरमल कोळी आहे, ज्याच्या नावावर सात बारा नाही, ज्याच्या नावावर बँक खातं नाही, कुठलीही प्रॉपर्टी नाही, अशा व्यक्तीला, अशा एक सामान्य व्यक्तीला डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब आणि संजय पाटील यड्रावकर साहेब यांनी शाहू विकास आघाडीची जी उमेदवारी दिलेली आहे, खरोखर खरोखर आम्ही अ, जो शब्द यड्रावकर देतात ते खरोखरच पाळतात, ते शंभर टक्के सत्य आहे आणि इथून पुढे देखील क- भविष्यामध्ये सुद्धा होणारच ते. आणि विकास कामांचा जो अ, डोंगर रचलेला आहे साहेबांनी, काय त्या डोंगर रचण्याच्या त्याच्यावरच आम्ही आता निवडून येणार आहे.
तर राजेंद्र पाटील यड्रावकरांनी भरपूर कामे केलेले आहे. आमचं जयसिंगपूर खूप सुधारणा झालेलं आहे. राहुल बंडगर हे पाच वर्ष निवडून आलते, त्यांनी सगळीकडे लक्ष देत होते आणि सगळं हे करत होते. त्यांची मिसेस आता उभारलेले आहे रुपाली राहुल बंडगर, ती पण कार्य करणारी म्हणजे महिला आहे. तिला पण सचिन चौगुले हे सर्वजण कार्य करणारे म- आहेत. केव्हा पा- उपलब्ध होणार त्यावेळेला होणार आहेत. म्हणून सर्वांनी शिट्टी या मताला मतदान करून आणि संजय पाटील यड्रावकर यांना नगराध्यक्ष म्हणून आपण जर निवडून आणलो तर जयसिंगपूरचा आणि विकास होईल. म्हणून आपण सगळ्यांनी शिट्टी या मतदानाला मत हे चिन्हाला मतदान करून आपण निवडून द्यावं ही विनंती.
जयसिंगपूर नगरीचे विकासाचे शिल्पकार, गोरगरीब जनतेचे कैवारी माननीय संजय पाटील यड्रावकर साहेब, एक दूरदृष्टिकोन असणारा, विजन असणारा व्यक्ती, यांना शिट्टी या समोरील बटन दाबून प्रचंड मताने विजय करावा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
आमच्या नगरीचे निवडणुकीमध्ये शामराव पाटील यड्रावकर यांचे चिरंजीव अ, संजय पाटील यड्रावकर नगराध्यक्ष पदासाठी आहेत आणि त्यांचे बंधू राजेंद्र पाटील यड्रावकर हे उत्तम काम करत आहेत. त्यांची पूर्ण पॅनल एकमताने निवडून द्यायला काही हरकत नाही. भरपूर काम केलेलं आहे त्यांनी.
शाहू विकास आघाडीतर्फे आपले उमेदवार नगराध्यक्षपदी संजय यड्रावकर व तसेच त्यांचं सर्व पॅ पॅनल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यड्रावकर ग्रुपने आपल्या जयसिंगपूरवर ह्या पाच वर्षात भरपूर प्रगती केलेली आहे, म्हणजे भरपूर कामं केलेली आहेत. नगरपालिका असू दे, नंतर बऱ्याचशा गोष्टी केलेल्या आहेत आणि इथून पुढे ते ते करणारच आहेत. त्यासाठी त्यांना निवडून देणे हे फार महत्त्वाचं आहे. यड्रावकर पॅनलला, सर्व पॅनलला निवडून देऊन त्यांना सहकार्य करणे हे मतदाराचं काम आहे. तर उद्या सर्वांनी यड्रावकर पॅनलला भरघोस मतदान करून त्यांना त्यांना निवडून आणावे. त्यांचे <clears throat> चिन्ह आहे शिट्टी, शिट्टीला मतदान करून भरपूर म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर मतदान करून त्यांना निवडून आणणे हे फार महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवावं.
राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब आमदार, तसेच संजय पाटील यड्रावकर साहेब यांनी जयसिंगपूरचा प्रचंड असा विकास केलेला आहे. त्यामुळे ते निर्विवाद सत्य आहे. कुणी काही जरी आरोप केले असेल ते सर्व आरोप खोडून काढले पाहिजे आणि त्यांना आणखीन एकदा साथ दिली तर हा विकास विकासाची गंगा संपूर्ण जयसिंगपूर शहरामध्ये विकास वाहिल्याशिवाय राहणार नाही, याची मी ग्वाही देतो.